वजन कमी करायचं असते पण बरेच जणांना वारंवार भूक लागत राहते आणि भूक सहन न झाल्या कारणानं आपण अनहेल्दी फूड्स किंवा प्रोसेस्ड फूड्स खात राहतो. अशा वेळेस कितीही इच्छा असली तरी वजन कमी होत नाही. यासाठी एक सोपा उपाय. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक चमचा सब्जा सीड्स, जे कुठेही तुम्हाला किराणा दुकानवर अवेलेबल होईल. ते दहा ते पंधरा मिनटं पाण्यात भिजवायचं आहे आणि दहा ते बारा या वेळेमध्ये जेवणाआधी ते सब्जा सीड्स भिजवलेले कोकम सरबत, दूध किंवा लिंबू सरबत यातून घ्यायचं आहे. सब्जा सीड्स मधुर, शीत, गुरु असल्याकारणाने पचायला जड आहेत आणि त्यामुळे आपण हे जेवणाआधी घेतल्यावर एकतर भूक जास्त वेळ लागत नाही आणि जेवण पण कमी जाते, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. सब्जा सीड्समध्ये पॉवरफुल अँटीऑक्सिडंट्स, विटॅमिन्स, मिनरल्स आणि प्रोटीनसुद्धा आहेत. सब्जा सीड्स घेताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ते म्हणजे सब्जा सीड्स हे दुपारी दहा ते दोन या काळातच घ्यावे आणि सलग पंधरा ते वीस दिवस सब्जा सीड्स घेतल्यानंतर मध्ये सात ते आठ दिवसांचा गॅप ठेवावा आणि परत चालू करावे. यामुळे तुमचं वजन कमी होण्यासाठी नक्की मदत होईल. धन्यवाद.